Lawrence Bishnoi Pahalgam हल्ल्याचा बदला घेणार? कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईने पाकिस्तानला थेट धमकी दिली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेणार असून पाकिस्तानात घुसून एकालाच मारणार असं खुलं आव्हान lawrence bishnoi गँगने त्यांच्या पोस्टमधून दिलंय. lawrence bishnoi gang पाकिस्तानात घुसून नेमकं कुणाला लक्ष्य करतंय? हा खरोखरच पहलगाम हल्ल्याचा बदला आहे का? आणि ही पोस्ट खरंच बिश्नोई गँगचीच आहे का? याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये pakistan पुरस्कृत दहशतवाद्यांनी भीषण हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले. देशभरातून या हल्ल्याचा तीव्र निषेध होतोय आणि बदला घेण्याची मागणी वाढत चालली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सैन्याला बदला घेण्यासाठी मोकळीक दिली आहे. सीमेवर प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं असून भारत कधीही पाकिस्तानवर हल्ला करू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आता lawrence bishnoi गँगने या वादात उडी घेतली आहे. त्यांनी पाकिस्तानला थेट घरात घुसून मारण्याची धमकी दिली आहे. बिश्नोई गँगच्या नावाने एक पोस्ट सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होते. त्यात म्हटलंय की निष्पाप आणि निरपराध लोकांच्या हत्येचा बदला घेतला जाईल. पाकिस्तानात घुसून एकालाच मारलं जाईल जो लाखोंच्या बरोबरीचा असेल. या पोस्टसोबत जैश ए मोहम्मदचा म्होरक्या hafiz saeed याचा फोटो आहे आणि त्या फोटोवर लाल क्रॉस करून लक्ष दाखवलंय. सलमान खानला जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतर लॉरेन्स बिश्नोईचं नाव देशभरात चर्चेत आलं. त्यानंतर प्रसिद्ध पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला यांच्या हत्येचा आरोपही याच गँगवर लागला. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येच्या कटाचा आरोपही बिश्नोई गँगवरच आहे. या घटनांनंतर lawrence bishnoi या नावाची दहशत बॉलिवूडपासून राजकारणापर्यंत सगळीकडे पसरली आहे. एकीकडे बिश्नोई पाकिस्तानला धमक्या देतोय, पण दुसरीकडे असंही म्हटलं जातं की त्याला पाकिस्तानातूनच मोठं आर्थिक पाठबळ मिळतं. त्याच फंडिंगच्या जोरावर lawrence bishnoi जेलमधून हे सिंडिकेट चालवत असल्याचं बोललं जातं. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामुळे भारत pakistan सीमेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असतानाच lawrence bishnoi गँगच्या या पोस्टमुळे या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालंय. ही पोस्ट खरंच बिश्नोई गँगनेच केली आहे का? याबाबत अधिकृत माहिती अजून स्पष्ट झालेली नाही. मात्र देशभरातून या पोस्टवर अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. तुम्हाला काय वाटतं, lawrence bishnoi gang खरंच Hafiz सईदचा खात्मा करेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि संवाद सेतूला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.